हरतालिका व्रत, मांडणी, पूजा, उपवास याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले. तर हरतालिका उपवास काय खाऊन सोडावा तसेच उत्तर पूजा कशी करावी याबद्दलचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर हरतालिका व्रताला मुख्य म्हणजे पार्थिव शिवलिंग बनवूनच पूजा करावी लागते. तसेच पूजेची मांडणी दुसऱ्या दिवशीच उचलायची असते, पूजेच्या दिवशी नाही. तसेच तुम्ही मंदिरात सुद्धा पूजा करू शकता, कारण तिथे पार्थिव शिवलिंग बनवलेले असते. तसेच आवर्जून पूजेमध्ये सखी पार्वतीची मूर्तीही हवीच. तसेच उत्तर पूजा कशी करावी, तर काही ठिकाणी गणपती बाप्पा घरात आल्यानंतरच त्यांचा चेहरा पाहून उपवास सोडला जातो. तर उपवास सोडताना आधी उत्तर पूजेला हातात थोडे पांढरे तांदूळ घ्या, म्हणजेच अक्षदा घ्या, पांढऱ्या असाव्या त्या. मनोभावे भगवान शंकरांना प्रार्थना करा, जी काही तुमची सेवा केली आहे ती रुजू करा, काही चुकी झाली असेल तर माफी करावी असे भगवान शंकरांना सांगावे आणि त्या अक्षदा त्या शिवलिंगावर अर्पण करा. आणि जे वाळूचं शिवलिंग बनवलं आहे ते उचलून तुम्ही झाडाच्या खाली टाकू शकता किंवा ठेवू शकता तुमच्या अंगणात. तसेच सखी पार्वतीची मूर्ती विसर्जित करायची आहे. बाकीच्या व्यवस्थित वस्तू जागच्या जागी करा ठेवा, बाकी पालवी वगैरे निर्माल्यात टाका. तसेच जी फळे ठेवली होती त्यातीलच तुम्ही ग्रहण करू शकता. उपवास दही भात यावरच सोडायचा आहे. त्यानंतर उपवास सोडून नंतर बाकी जेवण तुम्ही करू शकता, म्हणजे दही भातावर उपवास सोडून तुम्ही बाकी जेवण मग तुमचे रेग्युलर खाऊ शकता. पण त्याच्या आधी प्रथम नैवेद्य भगवान शंकरांना दाखवा व दही भाताचा, आणि त्यानंतर तुम्ही ग्रहण करा आणि त्यानंतर तुम्ही मांडणी उचलली तरीही चालेल. तर अशा प्रकारे नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.